हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नवीन घरातील आपला हा तिसरा दिवस आहे आणि या दिवशी ना आरुण सकाळी उठल्या उठल्या सुरुवात केलेली होती धुरळं उडवायला. झाडू मारत आहे ठीक आहे, पण तो वेगळ्याच पद्धतीने झाडत आहे, त्यामुळं का सगळीकडे धुरळं उठत होतं. तुमच्या दादाने सांगितलं मोठे मोठे खडे तेवढे उचलून टाक. चूज वरनं झाडत आलेली आहे, मी खालचा जो होता ना जेवढा एरिया तो झाडून घेतलेला आहे. आता काय सगळं एकटीनं वरनं खालीपर्यंत यायला खूप अवघड आहे. त्यात अजून साहित्य, सामान, फर्निचरचं हे ते इकडे तिकडे भरपूर आहे, त्यामुळे मुलं मदत करतात. आता सुट्ट्या आहेत क्रिसमसच्या त्यामुळं, आणि आता पुन्हा सगळं आपल्यावरतीच आहे. सोबतच भाजी बनवून घेतलेली आहे, आई जाणार आहे आज.
हा, काय काय आणायचं आहे?
शेज 2 किलो लाडू आणि शेज खाज्या. येतो का खाज्या यात का? अजून एक 100 देऊ. थांब. अजून एक 100 देते म्हणजे
येते ते घ्या, लागलं तर माझं मी घालतो.
उरलं तर घ्या. खाज्या खाज्या आणायचा.
मग मी काय म्हणतोय, हे ठेवा, आता झाला कार्यक्रम.
अरे उतर्या खाज्या हिला खायला लाडू तुम्हाला आणि त्यांना आणि गारव्याला आणलं नाही मला. आण म्हणलं तर पुण्यात तुम्ही आणलं नाही. तोरणं राहिली ती राहिली.
एवढं 800 रुपये.
अगं सागरला,
अगं 250 लागतात लाडूला.
सागरला 1 किलो.
1 किलोला 250 रुपये घेते ती. मग 2 किलोला 500 नको तो. आणि खजाला बी 250 घेते. लाडूला घेते तेवढं खजाला घेते, आहे का नाही?
ए आई, अरे बाबा बघू तू बघ काय हातात.
तुमच्या घरी ना मी
हार्दिक हातात काय?
आमचा लोक म्हणला मी घेते म्हणत होते, ततच घे, ततच घे.
मोळा वाटतं बघ.
मग आता तसं होतं का?
काय मोळा?
मोळा नाही. ए आई, तू पोरं बघ ना ती काय खातात बघ ते.
काय कशाला फॅशन नाही तीच.
काय? हा, काय चाललंय? काय करलाय तू?
कपडे काढून फेकायला.
चल उचल ते, उचल त्या ठेव परत.
थांब थांब थांब.
उचल ते, उचल लवकर,
उचल ठेव.
उचल लवकर चट करून. ए ते उचल, घे ते, ते घे लवकर.
ठीक आहे. ठेव जा.
वाटा दिवशी घे ते, घे लवकर. ए आई घाटके जात गुरु आहे ग.
त्याला काय फरक
घाटक्याची जात पाटे. हे माझं बाप, हे माझी पिल्ली, हे माझी चिमणी आहे गे, हे माझं शोहर नाही गे.
जा. ह्यात काय आहे बघ याच्यात?
शू पण केलं.
ह्यात काय बघ, काय बघ?
ए ए शू पण केलं. बघत नाही माझ्याकडे आता. चला चल, चला खावा नाही.
लय फिरते बाहेर फिरते, लय फिरते.
हा.
अगं, तिथं ते आता झाली बघ, आली रशिका केली.
काय बघ ना इकडं.
कुठं पीस कुठे?
किचन ट्रॉलीचा कलर कोणता असावा मी तुम्हाला खूप कमेंट केली त्या, पण बऱ्याचशा ताईनं त्यांची वेगवेगळी वेगवेगळी मतं शेअर केलेली होती. त्यामुळं मी कन्फ्युजन झालेले होते की बाबा नेमकं मला काय करायला पाहिजे. नंतर असा विचार केला, कारण मी त्यामध्ये ब्राऊन कलरसुद्धा मी शेअर केलेला होता की माझं ब्राऊन मत आहे. त्यावेळेला बऱ्याच जणी म्हणले की ब्राऊन पण छान दिसेल, म्हणून मग ब्राऊन आणि व्हाईट अशा पद्धतीनं आपण निवडलेलं आहे. आता आलेलं आहे, फक्त एकच झालेलं आहे. आपल्या कार्पेंटर जे आहेत त्यांचं जे वरची बेडरूम आहे ती पूर्ण करायचं डोक्यात आहे. त्यामुळं मग आता याला वेळ कधी मिळेल बघूया, शेअर करेन मी. खाऊ खाऊ खाऊ, काय खुश झालंय ग.
काय काय?
आ खाऊ खाऊ.
आज पोळ्या भरले, चांगलं लागते. तुम्ही करा, तुम्ही करा, पोळ्या करा, पोळ्या करा.
अगं बाई ग, अगं बाई ग.
पोळ्या करा, पोळ्या करा, करा, करा.
अगं बाई ग, बाई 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 बाई. डिंग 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 डिंग. आजी आजोबा राहणार आहेत 2-3 तारखेपर्यंत ती आहेत, पण आपली जतची आई जी आहे ती चाललेली आहे. घरी बाबांच्या जेवणाचे खूप हाल होत आहेत. बाबा शनिवारी गेले, गुरुवार शुक्रवार 2 दिवस थांबले, शनिवारी सकाळी गेले. रविवार सोमवार आणि दत्तजयंती जी होती त्या दिवशी आईला जावं लागलं, कारण जेवणाचं खूप वांदं होत होतं. आज दत्तजयंती होती म्हणून म्हटलं चला शेरूला तुपामध्ये थोडीशी चपाती भिजवून चारावी. आपण जे नैवेद्य दाखवतो हे ते करतो, त्याच्यापेक्षा आपण जर एखाद्याच्या मुखामध्ये, म्हणजे माझं स्वतंत्र मत जे आहे ते मी शेअर करते. आपण देवाला नैवेद्य दाखवतो पण देव काय तो ग्रहण करत नाही. त्याच्या वाटणीचं एखाद्याच्या मुखामध्ये जर त्या स्वरूपात जर आपण काही घातलं तर सगळ्यात बेस्ट आहे. पण रेग्युलर तेलकट वगैरे चालत नाही, डॉगीला तर अजिबात चालत नाही. कधीतरी एखाद्या वेळेस ठीक आहे. काही लोक उपाय पण सांगतात बघा की तूप लावलेली रोटी किंवा तेल लावलेली रोटी कुत्र्यांना खाऊ घाला. त्यामुळे मी तुम्हाला एक सांगेन की क्वचितच असं कधीतरी करा. रेग्युलर मी जी चपाती शेरूला देते ती बिन तेलाची देते, कारण तेल जास्त चांगलं नाही, तेल भात वगैरे म्हणा. बिस्किट तर इथं आल्यापासून मी बंदच केलेलं आहे. ही आहे माझी दत्त जयंतीची पूजा. जास्त काही करता आलं नाही ताईनो, कारण निम्मं साहित्य तिकडं निम्मं साहित्य इकडं. सोबतच फुलं, आपली फुलवाली जी मावशी होती ती तिथं होती. आता इथं मला रोज आपली फुलवाली मावशी आठवते, कारण रोज सकाळी दारामध्ये येऊन अगदी घरपोच द्यायची. पण या एरियामध्ये तसं कुणी नाही आहे. आणि आता होऊ द्या, सगळं वर झालं की टेरेसवर ना एक ना एक फूल मी लावणार आहे, ज्याच्यामध्ये मला कधीही कुठली कमतरता भासली नाही पाहिजे की माझ्याकडे हे नाही ते नाही आहे.
फक्त हे सगळं रुटीनमध्ये येईपर्यंत अजून 2 महिन्याचा काळ जाणार आहे. 2 महिन्यामध्ये तुम्हाला हे सगळं असं अर्धवटच बघायला मिळणार आहे ताईंनो. आता आई तयार झालेली आहे. मी जी घेतलेली साडी होती ती आई नेसलेली आहे. आपल्या ज्या साड्या आहेत भरपूर कमेंट आल्या की कुठून आणल्या कुठून आणल्या, मुंबईवरून आणलेल्या आहेत 1500 रुपयाला.
जी वास्तुक शांतीला मी साडी घेतलेली आहे. साड्या कशा वाटल्या तुम्हाला?
छान आहे ते.
ह्या माया लिखी.
ही माझी आई.
हा, आता ओळख करून द्यायला लागला माझी आई. तर आता तू चालले ना ग, राहणार नाही?
होय. राहिली का आता 8 दिवस?
किती दिवस राहणार आहे?
8 दिवस राहिली की आता. अजून किती राहिली?
माझा सोन्याचा तुकडा आहे ग.
हा
हा.
का?
माझा सोन्याचा तुकडा आहे ग, माझी आई आहे ग.
बर, रडाय काय झालं?
हा.
काय झालं रडायला? नांदाय चालली तुझी लेक.
ए, रडू नकोस.
गप गा. काय झालं ग तुला? पुरी
काय झालं?
काय नाही बाई.
मग काय झालं? हा? काय? अगं रडू नको.
नाही बाई, तू मस्त राहू दे म्हणते, पण मी जाऊ दे म्हणते ग. त्याच्या पोटासाठी जाऊ दे म्हणते. सतनागत हाय का नाही?
अगं ते लेकरं काम आहे की घरात. तू जा, तूच राहा 4 दिवस आणि मग जा.
काय काय करायचं?
या तिघींमध्ये मी एकटी आहे.
बस ना.
मी काय रडत नाही. काय फरक पडतच नाही आपल्याला. हळू की मी तुझ्या
एक ही माझी ना
माझी नांगर नाही,
ही कोल्हापूरची नादर.
नांगर आहे ना तुझ्यापेक्षा उंचीच आहे.
अरे कशाला रडायचं?
तो सल्ला
बर आई चल. बर,
लागले बांगड्या अडकली.
नव्या नवरीगत सगळेजण रडायला लागलेत.
कालचा जो दिवस होता पहिला नवीन घरातला मी शेअर केला. खूप खूप ताईंनी खूप प्रेम दिलं मला की ताई आता काळजी घे, आराम कर, दगदग झालेली आहे. अजून ताईनो 1.5 महिना माझी दगदग आहे. तुम्हाला व्हिडिओ येतील तसं कळेल तुम्हाला की काय काय दगदग आहे. पण मी समोर जी नेमप्लेट दिसत आहे त्याच्याबद्दल बोलत आहे की हे नेमप्लेट कुठं बनवून घेतली आणि याला खर्च किती आला. तर त्याला 15,000 खर्च आलेला आहे. तो तुमच्या दादाने बनवून घेतलेला आहे. तुमच्या दादाला एक दिवशी व्हिडिओमध्ये मी तो पत्ता जो काय आहे तिथली डिटेल्स मी द्यायला सांगेन. आता 15,000 एवढं का बसलं, कारण ती मोठी आहे, व्हिडिओमध्ये दिसते छोटी, पण तुम्ही पाहिलेलं आहे पूर्ण वॉल जी आहे ना ती भरून अगदी ती बसलेली आहे. डिटेल्समध्ये ती कुठल्या मटेरियलपासून बनलेली आहे, काय आहे, हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या दादा थ्रू शेअर करेन. आता आई निघालेली आहे. बाबांच्या जेवणाचे फार हाल होत आहे. 2 दिवस ॲडजस्ट केलं बाबांनी, पण असं 3-4 दिवस ॲडजस्ट होत नाही आहे. आणि तिचं कायम आहे, तिला राहायचं असतं दिवस कुठेतरी म्हणतात ना 1-2 दिवस शांत समाधानाने जगायचं असतं.
पण शेवटी पुन्हा तिची जबाबदारी जी आहे ती तिच्यावर येऊन पडलेली असते की जेवणाचं काय. जेवणाचा हाल असल्यामुळे आई आता फायनली निघत आहे. मन भरून येत होतं पण पर्याय नाही. इकडे फर्निचरचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. त्यांना म्हणलं वरची बेडरूम जी आहे ते आवरून द्या. माझं स्वतःकडे कुठेही काहीही लक्ष नाही, अगदी फुल टाईम नुसतं काम नुसतं काम. त्याच्यामुळे माझा अवतार बघू शकता काय आहे.
बाकी जात होता का इथं? बोरच यायला.
फायनली घरामध्ये पंखे जे आहेत ते लावले गेलेले आहेत. अजून झुंबरचं काम बाकी आहे.
हे बघा, हेच बघा, हे सगळ्या पाय पुसण्यावर शेरू ए.
2 जानेवारीपर्यंत मुलांना सुट्टी आहे क्रिसमसची. त्यामुळे मग मी निर्णय घेतलेला होता की 2 तारखेपर्यंत तरी इथं थांबावं, कारण असं म्हटलं जातं की पूजा वगैरे झाल्यानंतर घर रिकामं सोडायचं नाही, थोडंसं थांबलं गेलं पाहिजे, बंद घर ठेवू नये म्हणून ठीक आहे. पण प्रॉब्लेम एक आहे की अजून मुलांना इथून स्कूलला जी काही रिक्षा आहे ती अवेलेबल झालेली नाही आहे. चौकशी आमची चालू आहे, पण आम्हाला माहीत नाही की या एरियातून तिकडं रिक्षा जाते का न जाते, आम्हाला काही आयडिया नाही आहे. माझं कन्फ्युजन एवढं चालू आहे ना, आमचे जे सगळे नातेवाईक म्हणा, मित्रमंडळी म्हणा, जे काय आहे त्यांनी असं सांगितलेलं आहे की आता तुम्ही पुढं आलेला आहात तर आता रिटर्न जाऊ नका त्या घरी, कारण तुम्ही राहण्यासाठी हे बांधलेलं आहे. तुम्ही रेंटवरती ते देण्यासाठी असतं तर ठीक होतं, पण तुम्ही राहण्यासाठी स्वतः बांधलेलं आहे, एवढी छान पूजा झालेली आहे, तर घर रिकामं ठेवू नका. आता माझं कन्फ्युजन एवढं चालू आहे की काय करायचं. हे बघा, रिक्षाची जर सोय झाली मुलांची तर मग इथं काही प्रॉब्लेम नाही आहे, मी राहू शकते आणि थांबून इथं जे काय काम आहे ते आम्ही करून घेऊ शकतो. आता हे आपले कार्पेंटर दादा आहेत, ते तुमचे दादांचे लहानपणीचे मित्र आहेत, त्यांना काही गरज नाही त्यांना लक्ष देऊन बनवून घ्यायची. प्रॉब्लेम काय होतो की एखादी डिझाईन म्हणा, एखाद्या जागी आपल्याला कसं पाहिजे कसं नाही, हे काय होतं आपण जर तिथं असेल तर लगेच येऊन सांगू शकतो, हां इथं हे आम्हाला असं नव्हे असं पाहिजे. पण मी तिथं असते, दादा कामावर असतात, तर मग सगळा गोंधळ होतो. अजून छोटं मोठं बरंचसं काम बाकी आहे, बिल्डरची पण कामं बाकी आहेत. मग त्याच्यामध्ये काय होतं की मी जर इथं असेल तर ते काम पूर्ण करून घ्यायला मदत होते. बघूया आता काय होतंय, तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा काय म्हणजे निर्णय काय असावा. श्री स्वामी समर्थ.